कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं दहा ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. बारा ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. सतरा ऑक्टोबर या दिवशी सूर्य ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. वीस ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. एकोणतीस ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. मग ज्या वेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील, कर्क राशीच्या जातकांना याची नेमकी फलप्राप्ती कशी असणार आहे? तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आपल्या जीवनातील असलेल्या समस्या या नक्की आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे सोडवू शकतात आणि आपल्या जीवनामध्ये आनंद मिळवू शकतात. कर्क राशी. कर्क राशी आता या स्थानामध्ये म्हणजे प्रथम स्थानामध्ये तनुभावामध्ये मंगळ ग्रह विराजमान होतोय. मग हा मंगळ ग्रह कधी विराजमान होतोय तर वीस ऑक्टोबर पासून. महिन्याची सुरुवात जी आहे ना अगदी धूमधडाक्यात होणार आहे, परंतु वीस तारखेनंतर मंगळ ग्रह हा त्याच्या नीच राशीमध्ये येतोय, म्हणजे शक्तिहीन बलहीन होऊन जातोय. निर्णय घेत असताना थोडी दोलायमान स्थिती होणार आहे. मग अशा वेळेला काय करायचं? ऐकावे जनाचे, करावे मनाचे. लोकांसंगी ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण असं होणार आहे. लोकांना तुम्ही सल्ला कराल आणि स्वतः कोरडं राहाल. मग अनेक लोक तुम्हाला काही ना काही गोष्टी सांगतायत ना, नका ऐकू कोणाचं, स्वतःचा स्वतः निर्णय घ्या आणि पुढे चला, हे सांगणारा हा महिना आहे. ब्रह्मज्ञान नका सांगत बसू, स्वतःचं बघा. ही गोष्ट आपल्यासाठी उत्तम आहे. तुम्ही लोकांना सांगाल, लोक तुम्हाला सांगतील, म्हणजे याच्यामध्ये काय तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात आणि मग अस्थिर होऊन जाल. असं व्हायचं नसेल तर कामाची सुरुवात अतिशय चांगली करा आणि आलेल्या निर्णयांना शांततेत सोडवा, हे सांगणारा हा महिना आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे हे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान होतोय. मग किती तारखेला तर सतरा ऑक्टोबरला सूर्यग्रह हा तुळा राशीमध्ये म्हणजे चतुर्थात विराजमान होतोय.
मग त्याच्या आधी सतरा तारखेपर्यंत हे पराक्रमामध्ये आहे, शौर्यामध्ये आहे. बहीण भावाला तुमच्या मार्गदर्शनाची, आर्थिक सहकार्याची गरज आहे आणि तुम्ही ती केली पाहिजे. नेहमी लक्षात ठेवायचं, एखादा जर संकटात असेल आणि तो आपला आहे, आपला भाऊ आहे, आपली बहीण आहे, जर त्यांना या कालावधीमध्ये जर मदत केली तर ते नक्की यशदायी होऊ शकतात. त्यांना घर घ्यायचं असेल, त्यांना वास्तू घ्यायची असेल, त्यांना जमीन घ्यायचं असेल, ही केलेली मदत ते आयुष्यभर लक्षात ठेवतील. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध हा ग्रह चतुर्थातनं पंचमामध्ये विराजमान होतोय. दहा ऑक्टोबरला ते तुळा राशीमध्ये असणार आहे आणि एकोणतीस ऑक्टोबरला ते वृश्चिक राशीमध्ये म्हणजेच पंचम स्थानामध्ये विराजमान होतील. आता पराक्रम स्थानाचा मालक ज्या वेळेला चतुर्थामध्ये येतो त्यावेळेला तुमच्या जीवनामध्ये अनेक अशा काही महत्त्वपूर्ण गोष्टी, घटना घडत असतात. मग ती नोकरी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आहे तिथे चांगली बढती मिळणं किंवा दुसऱ्या ठिकाणी तुम्ही कुठे ॲप्लिकेशन केलं असेल, मुलाखत दिली असेल, तिथे तुम्हाला बोलावणं येऊ शकतं की खूप इच्छा होती की तिथे कुठेतरी तुम्ही काम करावं, कुठेतरी तुम्ही स्थिर व्हावं, स्थित व्हावं. त्याचाच अनुभव तुम्हाला या आजच्या या चाललेल्या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. आणि या संपूर्ण महिन्याचं वैशिष्ट्य असं आहे, बुद्धीच्या बाबतीत जो जो म्हणून काही स्वतःच्या बुद्धीवरती निर्णय जो घ्याल तो नक्की यशस्वी आणि कीर्तिदायी ठरणार आहे. जे कलाक्षेत्राशी निगडीत जातक आहेत त्यांना चांगल्या संधी प्राप्त होत आहेत, त्या संधीचं तुम्ही सोनं करा आणि पुढे चला. या महिन्यामध्ये आता चतुर्थेश चतुर्थात पण असणार आहे, म्हणजेच काय, शुक्र हा ग्रह बारा ऑक्टोबर पर्यंत तुमच्या चतुर्थात आहे आणि बारा ऑक्टोबरच्या नंतर तो पंचमात जातोय. मग शुक्राचा इथे मालव्य नावाचा राजयोग झालेला आहे, म्हणजेच काय, वास्तू घेण्याचा योग आलाय, स्वतःच्या जीवनामध्ये वाहन घेण्याचा योग आलाय, जमीन घेण्याचा योग आलेला आहे. एखादा व्यवसाय चालू असताना अजून एखादा व्यवसाय सुरू करावा असे सगळे विचार आपल्याला आजच्या दिवशी मनामध्ये येऊन जातात या महिन्यामध्ये. मग हे करावं का, हे केलं तर काही त्रास होईल का, अडचणी येऊ शकतात का? बिलकुल तुम्हाला या महिन्यामध्ये ह्या अडचणी येणार नाहीये, जाणवणार नाहीये. फक्त या बारा तारखेच्या दिवसाच्या नंतर म्हणून जर तुम्ही काही निर्णय घेत असाल तर तो थोडासा थांबलेला बरा, पण त्याच्या आत तुम्ही जे जे काही महत्त्वाचे काम आहे ते पूर्ण करून घ्या. पंचमस्थान, पंचमस्थानामध्ये वृश्चिक रास आहे. या स्थानामध्ये शुक्र आणि बुधाची काही कालावधीसाठी युती पण होते आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पडलाय लग्नामध्ये नीच राशीमध्ये. म्हणजे काय, मुलांना शिक्षणात अपयश येऊ शकतं, किती अभ्यास केला लक्षात राहणार नाही, विसर भोळेपणा होईल, अति आत्मविश्वास तुम्हाला त्रासदायक ठरेल. मग अशा वेळेला अति करू नका, अति तिथे माती होते. शांततेनं समजून घ्या, ज्येष्ठांचं मार्गदर्शन घ्या आणि इष्टदेवतेच्या मंत्राचा जप करा, अभ्यास करा, मग बघा तुम्ही यशाकडे वाटचाल कराल.
ज्या जातकांना संततीसाठी विचार करायचा आहे की आपण चान्स घ्यावा, घेऊ की नको घेऊ असं चाललं होतं, तर हाही महिना तुम्ही थोडंसं थांबलेलं कधीही आपल्यासाठी उत्तम आहे. म्हणजेच काय, तुमचे पैसे दवाखान्यासाठी झालेले खर्च हे यथायोग्य मार्गी लागतील, व्यर्थ वाया जाणार नाही, ही गोष्ट विशेष महत्त्वाची आहे. षष्ठ स्थान, षष्ठ स्थानाचा स्वामी गुरुदेवता आहे आणि हा लाभस्थानामध्ये म्हणजे एकादश स्थानामध्ये गेलेला आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये अशा अनेक संधी प्राप्त होत आहे, परंतु नेहमी लक्षात ठेवायचं, कुठेही मन तुमचं स्थिर राहिलं ना, एकाग्र राहिलं ना, तुम्ही कोणतंही जे म्हणून काम हातात असेल ना ते सहज पूर्ण करू शकाल. याचा तुम्हाला मनस्वी आनंद पण होईल. षष्ठेश लाभात जाणं म्हणजे वरिष्ठां करणं, नोकरीच्या ठिकाणी तुमचा आदर करणं, तुम्हाला रिस्पेक्ट मिळणं, तुमच्या बाबतीत वाहवा होणं, तुमच्या कामाचं कर्तृत्वाचं त्यांनी विशेष असं कौतुक करणं, अशा गोष्टी अनुभवायला मिळतील ना. स्तुतीने होरपळून जाऊ नका, पाय जमिनीवर ठेवा, हे सांगणारा हा महिना आहे. सप्तम स्थान, सप्तम स्थानाचा स्वामी शनी देवता आहे. सप्तमेश अष्टमात गेलेला आहे. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची स्थिती थोडी दोलायमान होणार आहे. विवाह निश्चितीचे योग उत्तम आहे. आपल्यापेक्षा आपल्या जीवनामध्ये येणारा आपला जो पार्टनर आहे वयानं पाच, सात, आठ किंवा दहा वर्षांनी मोठा असू शकतो. वयाचं अंतर हे तुम्हाला योग्य वाटत असेल तर तो निर्णय घ्या, अन्यथा थांबलेलं कधीही चांगलं. याचबरोबर खरेदी विक्रीचा काही भागीदारीत पार्टनरशिपमध्ये व्यवसाय असेल तो यशस्वी ठरू शकतो. काही नवीन सुरू करण्याचा विचार करताय तर थोडंसं थांबा, ही ही गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कुंभ राशी, या कुंभ राशीत विशेष शनी महाराज अष्टमात आले. मग त्या कुंभ राशीत शनी महाराज जरी ते अष्टमात आले तर विपरीत राजयोग केला नाही या कुंभ राशीनं, कारण की सहा आठ बाराचा स्वामी जर सहा आठ बारामध्ये विराजमान होत असेल तर अशा वेळेला आपल्याला अचानक धनप्राप्ती. मग कशा पद्धतीनं, ज्या लोकांना शेअर मार्केटमध्ये आवड आहे, ज्या लोकांना विशेष करून सोडत खेळण्यामध्ये आनंद असतो, ज्या लोकांना विमा कंपनीमध्ये काम करावं असं वाटतं आर्थिक काही, त्याचबरोबर काहींना मेडा मेडिक्लेमचा जो क्लेम आहे किंवा मेडिक्लेम पॉलिसी कोणाला घ्यायची असेल तर ती जरूर घ्या तुम्ही, किंवा त्याच्यामध्ये कार्यक्षेत्र निवडायचं तर जरूर करा, यशस्वी व्हाल, यशाची वाट मोकळी होईल आणि जीवनामधला जो खडतर चाललेला प्रवास आहे अचानक झालेल्या म्हणून धनप्राप्तीमुळे जीवनातील विघ्न दूर होतील. भाग्यस्थान, भाग्यस्थानाचा स्वामी गुरु आहे आणि हा गुरु एकादश स्थानात विराजमान झाला आहे. भाग्येश एकादश स्थानामध्ये म्हणजेच काय, तर खऱ्या अर्थानं गुरुची कृपा, गुरुविन नाही दुसरा तुम्हाला कोणीच नाही. या संपूर्ण महिन्यामध्ये स्थिती जर गुरुची कृपा प्राप्त करून घेतली ना तर मग बाकी विचारायला नको. अजून काय करावं, महेशांना परो देवो, महिम्नोना परास्तुती, अघोरांना परो मंत्र, नास्ति तत्वो गुरो पदम. या संपूर्ण महिन्यामध्ये महादेवांची सेवा आणि गुरुची सेवा जर केली तर अत्यंत यशाकडे वाटचाल तुम्ही करणार आहात. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं, या कर्मस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा व्ययातनं लग्नस्थानामध्ये जातो आहे.
मग किती तारखेला? वीस ऑक्टोबरला. वीस ऑक्टोबर पर्यंत पण अडचण आहे आणि लग्नात गेला तरी अडचण आहे. म्हणजे काय, कर्म या संपूर्ण महिन्यामध्ये दहा जर कामं हातात घेतले ना, एक ना धड भाराभर चिंध्या अशी परिस्थिती होईल. आता कर्मस्थानाचा मालक व्ययात गेलाय, म्हणजे मिळवलेला पैसा असेल, आर्थिक गोष्टी असेल, पद प्रतिष्ठा असेल, ती हाताने तुम्ही वाया घालू शकतात. संकट टाळा. सरकारी नोकरीमध्ये काम करणारे लोक लाच घेऊ नका. जे मिळतंय ना आपल्याला नशिबानं पगार असेल, मग कशाला आपण अशा चुकीच्या गोष्टी करायच्या. जर तुम्ही या गोष्टी केल्या तर फसल्याशिवाय, अटकल्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही. असे योग जाणवताय या महिन्यामध्ये. खरं काम करा, सत्यानं वागा, ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जे काम, जी जबाबदारी आपल्यावरती दिली आहे ते व्यवस्थित तुम्ही लक्षपूर्वक, लक्ष विचलित होऊ शकतं, त्यामुळे अडचणीत तुम्ही येऊ शकतात. एकादश स्थान स्वामी शुक्र देवता हा चतुर्थातनं पंचमामध्ये जाईल. म्हणजेच काय, तर घरातील लोकांचं तुम्हाला सहकार्य, सपोर्ट अतिशय उत्तम आहे. मुलांच्या बाबतीत काही आनंदाची गोष्ट, आनंदाचे काही संकेत तुम्हाला या महिन्यामध्ये ऐकायला मिळू शकतात. अतिशय उत्तम असा हा कालखंड जाईल. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी बुध देवता हे सुद्धा दहा ऑक्टोबर पर्यंत तुळा राशीत, म्हणजे दहा ऑक्टोबर पासून ते तुळा राशीत येतील आणि तिथून संपूर्ण महिना त्या राशीमध्ये राहतील आणि तिथून शेवटचे दोन दिवस म्हणजे एकोणतीस तारखेला परत ते राशी परिवर्तन करून वृश्चिकेमध्ये जातील. मग या महिन्यामध्ये त्यांची फलप्राप्ती कशी आहे, तर जे जातक परदेशात आहे, जे जातक नोकरीच्या निमित्तानं आहे, जे जातक शिक्षण घेण्याच्या दृष्टीने, ते पूर्ण करून ते मायदेशी परत येऊ शकतात किंवा तिकडनं काही आर्थिक सहकार्य, पैसे तुम्ही इकडे पाठवू शकता, जेणेकरून तुमचे घराचे आर्थिकतेचे प्रश्न मिटू शकतात. असा हा सुंदर महिना आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ अंक पाच आहे आणि शुभ रंग तुमच्यासाठी भगवा आहे. कुठल्या शुभ दिवस आहे तुम्हाला या संपूर्ण महिन्यामध्ये चांगलं काम कार्य करण्यासाठी? तेवीस तारीख आहे, चोवीस तारीख आहे, पंचवीस तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत आपल्याला की जेणेकरून आपल्याला या महिन्यामध्ये काही कुठलेही महत्त्वाचे कामं करायचे नाही, तर दोन तारीख आणि एकोणतीस तारीख तुमच्यासाठी आहे. या संपूर्ण महिन्यासाठी एक मंत्र देतो, यांना आपल्या जीवनातील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व तुम्हाला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धलक्ष्मीयै नमः. या मंत्राचा जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.